Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. इंदापूर तालुक्यामध्ये एकमेव असलेले भिगवण रेल्वे स्टेशनकडे जाणारा 200 मीटर रोड सध्या चिखलमय झाला असून रेल्वे प्रवाशांसह येथील ग्रामस्थांसह शालेय विद्यार्थ्यांना चिखल तुडवत वाट काढावी लागत असल्यानं ग्रामस्थांसह रेल्वे प्रवासी नाराजी व्यक्त करतायत. भिगवण रेल्वे स्टेशन चौक ते रेल्वे स्थानक मालधक्का रोड या रोडचे काम अनेक वर्षांपासून झालंच नसल्यानं तसेच या रस्त्यावरून मालधक्क्याची वाहतूक होत असल्यानं आणि सध्या सुरू असलेल्या पावसामुळे या रस्त्याला तळ्याचं स्वरूप आलं असून रेल्वे स्थानकाकडे जाणं देखील मुश्किल झालं असून प्रवाशांना चिखल तुडवत वाट काढावी लागत असल्यानं रात्रीच्या वेळी पॅसेंजर आल्यानंतर प्रवाशांना रेल्वे स्थानकात ताटकळत बसावे लागतंय. याबाबत ग्रामस्थांनी ग्रामपंचायतला वेळोवेळी कळवूनही याकडे ग्रामपंचायत तसेच लोकप्रतिनिधी प्रशासनाचं दुर्लक्ष असल्याचं दिसून येत आहे. सध्या सोशल मीडियावर या रोडचे फोटो टाकून ग्रामपंचायतचे आजी माजी पदाधिकारी एकमेकांवर टीकाटिप्पणी करत असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र या रोडवर साधा मुरुम टाकायला देखील कोणी पुढे सरसावत नाही. याविषयी येथील सामाजिक कार्यकर्ते रमेश खटके आणि दिनेश अणभुले यांनी सांगितले की जसा आमचा जन्म झालाय तसे आम्ही हा रस्ता असं चिखलमयच पाहत आहोत. वेळोवेळी राजकारण करणाऱ्या लोकांना या रस्त्याविषयी आम्ही निवेदन देत आलो तरी या रस्त्याच्या कोणी प्रश्न गांभीर्यानं घेत नाही. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, इंदापूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.